Premachi Gosht या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ता ही सईची इच्छा पूर्ण करण्यासाठी सानवीच्या घरी आदित्यला इन्व्हाइट करायला जाते. तर पाहूया पुढे काय होतं. तर सानवी ही खूप चिडलेली असते. ती वैतागत म्हणते की या कोळी फॅमिलीने तर माझी अगोदरच वाट लावून टाकली होती आणि आता मी त्याचा बदला घेण्याच्या अगोदरच त्यांनी स्वतःची आजारी मुलगी ही माझ्या भावाच्या गळ्यात बांधली, माझ्या सख्या भावाच्या गळ्यात बांधली. आता हे मला सहन होणार नाही. आता काही झालं तर या कोळी कुटुंबाला मी सोडणार नाही. सानवी ही खूप रागात असते. ती आता कोळी कुटुंब उद्ध्वस्त करून टाकेल असा विचार सानवीच्या डोक्यात चालू असतो. तर इकडे मुक्ता आणि सागर हे दोघेही बसलेले असतात. तेव्हा मुक्ता सागरला म्हणते, सईला असं वाटतंय की आपल्या आदित्य दादाने तिच्या बर्थडेला यायला हवं, मग तिची इच्छा मी कशी मोडू शकते ना? आता सागरलाही मुक्ताचं बोलणं पटत असतं. मग मुक्ता त्याला म्हणते की मला तर वाटतं आपण एकदा आपल्या आदित्यशी बोलून बघायला हवं. म्हणून मुक्ता आता आदिशी बोलण्यासाठी त्यांच्या घरी जाते. तर घरी गेल्यावरती तिला सानवी भेटते. सानवी हसत मुक्ताला म्हणते, तू आदित्यला इन्व्हाइट करायला आली आहेस ना, जा, नाही पाठवणार मी. आणि मग सानवी रागात म्हणते, तू इथून निघ, नाहीतर मी सिक्युरिटीला बोलवीन आणि हाकलून देईल तुला. आता मुक्ताही आदित्यला सईच्या बर्थडेला घेऊन जाईल की नाही, का सईची इच्छाही पूर्ण होणार नाही? तर या मालिकेची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.